नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजपर्यंतच्या भागात आपण बघितलंय की मानिनी आणि काव्या यांचं पुन्हा सूत जुळलं आहे. मानिनीला कुठेतरी गिल्टी फील झालं होतं की आपण पार्थपासनं काव्याला दूर करतोय आणि याचा त्रास पार्थला जास्त होतोय, म्हणून तिने पुन्हा दोघांना एकत्र आणलंय. आज बघूया पुढे काय होत होतंय. भागाची सुरुवात होते ना त्यावेळेस नंदिनी टेन्शनमध्ये असते आणि काव्या तिच्यासाठी चहा घेऊन येते आणि ती मात्र तिला कळतं की नंदिनी टेन्शनमध्ये का आहे. ती तिला म्हणते, ताई टेन्शन घेऊ नको, आपल्याकडे आणखी 10-12 दिवस आहेत ना, आपण काहीतरी करू. मात्र नंदिनी म्हणते, 10-12 दिवस कुठे, आपल्याकडे उरले फक्त 5 ते 6 दिवस. हे ऐकल्यानंतर मात्र काव्याला कळत नाही की 10-12 दिवसांचे 5 ते 6 दिवस झालेत कसे. ती तिला म्हणते, आई ताई तू बोलतेस काय आणि कसं घडलं? मग मात्र ती सांगते, जीवामुळे. जीवाने त्या भास्कर काकाला मारहाण केली. मग मात्र काव्या इथे असं काही बोलून जाते की नंदिनीला कळत नाही ह्याचं का बोलली ती. ती बोलते की जरा काही झालं ना की जीवाला मारझाड करायची सवयच आहे, जुनी सवयच आहे, असं ती बोलते. आणि नंदिनी तिकडे संशयाने बघायला लागतंय. मात्र काव्यालाही कळतं आपण काही चुकीचं बोलून गेलाय. मग ती म्हणते, नाही नाही, म्हणजे मला ना हे जर्मन म्हणजे जीवाने सांगितलं होतं आधी की त्याला लहान लहान गोष्टींवर राग येतोय, पण मला वाटलं आता ते शांत झाले असतील. नंदिनी म्हणते, हो ते शांत झाले, सुधारले सुद्धा, पण ना ते भास्कर काका माझ्या विरुद्ध काही घराडं बोलले आणि त्यांना सहन नाही झालं म्हणून त्यांनी मारहाण केली. मग काव्य म्हणते, आपण एक काम करूया, आपण बाबांकडनं काही पैसे उसने घेऊ, माझ्याकडे काही सेव्हिंग आहे, आपण त्यांचे पैसे देऊन टाकू त्या लोकांचे आणि तुझा आनंदनिवास परत मिळवू. मात्र नंदिनी म्हणते, काय वेळ लागला का काव्या, आपलं लग्न झालं आहे, लग्न झाल्यानंतरसुद्धा आपण त्यांच्याकडनं पैसे घेणं मला काही पटत नाही आहे. मग मात्र काव्या तिला धीर देते, काळजी करू नको, सगळं काय ठीक होईल. दुसरीकडे मात्र आपल्याला दिसतंय मित्रांनो, त्या कॅफेमध्ये बसलो असतो जीवा आणि तुम्हाला आठवत असेल ना तर मागे नंदिनीला तिच्या आनंदनिवासमध्ये एक फॅमिली आली भेटायला इन्व्हेस्टर म्हणून, त्यातला तो माणूस असतो इन्व्हेस्टर. ते दोघे बसले असतात आणि इथे तो जीवा त्या माणसाला सांगतो की त्या भास्करांनी मला फसवलं आहे, म्हणजे मी ज्या पण डॉक्युमेंटवर सही केली ना त्याच्या खाली ते फ्रॉडचे डॉक्युमेंट चिटकवले त्याने आणि माझ्याकडं नकळत तिथे सही झाली, त्याने मला चक्क फसवलं आहे. मग तो माणूस चिडतो त्या भास्करांना, म्हणजे ते आले ना माझ्यासमोर भास्कर नावाचा माणूस कोण, मी त्याला सोडत नसतो. मात्र जीवा म्हणतो, जाऊ द्यायचे, झालं तर झालं, पण मला ना एक प्लॅन करायचा आहे. त्याने ज्या पद्धतीने मला फसवलं ना त्याच पद्धतीने मला त्याला फसवायचं आहे आणि यात मला तुमची मदत पाहिजे, तुमची मदत पाहिजे असं जेव्हा म्हटल्यानंतर मात्र तो माणूस घाबरतो. तो म्हणतो, मी बिझनेसमॅन आहे यार, तू मला असं कुठे अडकू नको यार. पण मात्र जीवा सांगतो, सर तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला जो रोल करायचा आहे ना तो एकदम सेफ रोल आहे, मी असेल बॅकस्टेजला. तो माणूस तरी ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो बाबा मेन रोल तू कर, कारण हिरोच मारामारी करू शकतो, मला कुठे जमणार ते. मात्र जीवा म्हणतो सर बिलकुल काळजी करू नका, मी जरी बॅकस्टेजला असेल ना तरी तुमचा रोल इतका सेफ आहे, तुम्हाला काहीच होणार नाही. आणि हे सगळं जे काय करतो ना मी ते माझ्या नंदिनीसाठी करतोय आणि तिच्या आनंदिवासाठी करतोय. माझ्यामुळे ते चेहरा जे दुःख आलं ना ते पुन्हा हसूच बदललं पाहिजे म्हणून मी सगळं करतोय. मग त्यामुळे समज ठीक आहे बाबा हरकत नाही, मागे तू आम्हाला पाणीपुरी खाऊ घालून माझ्या बायको चेहरा आनंद आणला होतात ना, ठीक आहे आता माझी बारी, मी करायला तयार आहे. पण तो म्हणतो ठीक आहे यार, मी म्हणजे आपला प्लॅन होईल सक्सेसफुल, पण त्या पुढे काय करायचं हे पण तू म्हणजे हे खूप असं पाणीपुरी बनवण्यासारखं किंवा पाणीपुरी खाऊ घालण्यासारखं सोपं तर नाही ना, पुढे पण आपल्या अडचण येतील. जेव्हा म्हणतो काही काळजी करू नका, मी आहे ना तिथे, मी सगळं मॅनेज करून घेतो. आणि दोघे बोलत असतात मित्रांनो. आणि तो कॅफे असतो सुनीताचा. मग सुनीता काय करते, सुनीताला दिसतो जीवा, ती हळूच त्याचा फोटो काढते आणि पाठवते मानिनीला. आणि मानिनी तो फोन घेते, तो फोटो ओपन करणार तेवढ्या तिथे होतो विक्रम. आणि विक्रम तिच्या केसामध्ये गजरा मळतो आणि थोडं रोमॅन्टिक होतील विचारतो, आता तू शांत झाली आहेस, घरात आता शांत झालं, पण मला एक सांग तुझ्या मनात चाललं काय होतं, तुझं आणि काव्याचं काय चाललं होतं. मग मात्र मानिनी सगळं सांगते की सुनीताने असं असं केलं होतं आणि तिच्यामुळे माझ्या मनात काव्याविषयी शंका आली होती आणि त्यामुळे मी काव्याला पार्थपासून दूर केलं होतं. हे ऐकल्यानंतर मात्र विक्रम भरपूर चिडतो आणि असे मित्रमैत्रिणी आपल्या आयुष्यात नको की ज्यांच्यामुळे आपल्या आयुष्याची राखरांगोळी होईल, त्या मैत्रिणीशी तू संपर्क तोडून टाक असं तो तिला म्हणतो. आणि मग मानिनीसुद्धा जी खूप माफी मागते, विक्रमसुद्धा तिला माफ करतो आणि पुढे काळजी घे म्हणत तो निघून जातो. मग तेवढ्यात ना मानिनी फोन उचलते आणि फोन उचलते आणि तिची फोनची बॅटरी डेड होते, म्हणजे तिला तो फोटो काय बघता येत नाही. तिकडे मात्र सुनीची तळमळ चालू असते. तो सर म्हणतो जीवाला की यार मला भूक लागली, काही ते ऑर्डर कर. मग तो ऑर्डर द्यायला हिला बोलवतो, म्हणजे आवाज देतो, ते हीच वापस येते, सुनीता येते. सुनीता म्हणते माझ्याकडे स्टाफ कमी आहे तर मीच ऑर्डर घेते. मग तो ऑर्डरवर देते आणि मग ती म्हणते, म्हणजे बघत असते फोनकडे की अजून मानिनी मला रिप्लाय का दिला नाही. आणि ह्या फोटो बघून तिला काही खरं पटेल का मी जे बोलतो ते. इथे ना हे पाहिजे होते, काव्या पाहिजे होती, म्हणजे काव्या आणि जीवाचा फोटो म्हणजे या मुलाचा फोटो मी सोबत घेतला असता ना तर तिला माझं म्हणणं पटलं असतं. आणि काय करू मी, असं कोणता पुरावा देऊ असं बघत असताना, वरती बघत असताना तिचं लक्ष जातं कॅफेतल्या CCTVकडे आणि आता म्हणजे ती CCTV footage घेण्याच्या मार्गावर आहे असं आपल्याला दिसतं. इकडे मात्र काव्याला येतो अनिशाचा फोन आणि अनिशा काकूवर चिडली असते, ती तिला भरभर बोलत असते. मात्र काव्या म्हणते अगं त्या तशा नाही आहेत, त्या एकदम शांत सोज्वळ सुंदर आहेत.
आणि मानिनी खूप चांगल्या आहेत. मग मात्र अनिशा म्हणते बस झाला काकूचं कौतुक, आता तू आणि पार्थ दोघे एकत्र आलात ना आणि तुझा हनुमान बाकी आहे ना, तर तुम्ही तुमच्या हनुमानकडे लक्ष द्या असं ती तिला म्हणते. मग काव्य तिचा फोन कट करते. इकडे मात्र जे सुनीता तिच्या स्टाफला बोलवते आणि तिला म्हणते मागच्या आठवड्यात मला CCTV footage पाहिजे. मात्र ते स्टाफ तिला सांगते की ते CCTV footage माझ्याकडं चुकून किंवा मी डिलीट केलं ते. मग मात्र सुनीता काहीच कळत नाही काय करावं ते, आता कोणता मार्ग यूज करावा असं ती आठवत असते, विचार करत असते. त्यावेळेस मात्र ते स्टाफ म्हणते की मॅडम मी एक काम करू शकते, म्हणजे मी जरी फुटेज डिलीट केलं असेल ना तरी आपण ते रिकवर करू शकतो, पण याला 2 ते 3 दिवस लागतील. मग मात्र सुनीता खुश होते, हरकत नाही हरकत नाही, मला मात्र फुटेज पाहिजे असं ती म्हणते. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. म्हणजे सुनीता काय जीवाच्या आणि काव्याच्या मागे जी हात धुवून लागली ना ती आता देशमुखांच्या घरात वादळ आणणार म्हणजे आणणारच असं दिसतंय. बघूया पुढे काय होतं ते. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? आजचा भाग आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंट करून जरूर कळवा. आणि पुढच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.